नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक 35 722 शिवज्ञानरताः कल्याणमय शिवतत्वाच्या विचारांमध्ये तत्पर. 723 श्रीमान त्रिवर्ण संपत्तीयुक्त आणि मादी विभूतींनी संपन्न. 724 शिखी श्री पर्वतप्रियाः कुमार कार्तिकेयाचे निवासस्थान असलेल्या श्रीशैल्य पर्वतावर प्रेम करणारे. 725 वज्रहस्ताः वज्रधारी इंद्ररूप. 726 सिद्ध खडगाः शत्रूंचा नाश करताना ज्यांची तलवार कधीही असफल होत नाही असे. 727 नरसिंहनी पातनाः शररूपाने नरसिंहाचा गर्व दूर करणारे. 728 ब्रह्मचारी भगवती उमेच्या प्रेमाची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मचारी रूपाने प्रकट झालेले. 729 लोकचारी सर्व लोकांमध्ये संचार करणारे. 730 धर्मचारी धर्माचे आचरण करणारे. 731 धनाधिपाः सर्व धनांचे स्वामी कुबेर रूप. 732 नंदी नंदी नामक गणस्वरूप. 733 नंदीश्वराः नंदीचे ईश्वर. 734 अनंताः अनंतरहित. 735 नग्नव्रतधराः दिगंबर राहण्याचे व्रत धारण केलेले. 736 शुचिही नित्यशुद्धरूप. 737 लिंगाध्यक्षाः लिंगदेहात अधिष्ठित असलेले. 738 सुराध्यक्षाः देवांचे अधिपती. 739 योग्याध्यक्षाः योगेश्वर योगशास्त्र प्रवर्तक. 740 युगावहा युगांचे निर्वाहक. 741 स्वधर्मा आत्मविचाररूप धर्मात स्थित असलेले स्वधर्मरत. 742 स्वर्गताः स्वर्गात राहणारे. 743 स्वर्गस्वराः स्वर्गलोकातही ज्यांच्या यशाचे गायन केले जाते असे. 744 स्वरमयस्वनाः 7 प्रकारच्या स्वरांनी युक्त ध्वनी असलेले. 745 बाणाध्यक्षाः बाणासुराचे स्वामी बाणलिंग नर्मदेश्वरात अधिदेवता रूपाने स्थित असलेले. 746 बीजकर्ता बीज उत्पन्न करणारे. 747 धर्मकुधर्म संभवाः धर्माचे पालक धर्म उत्पन्न करणारे. 748 दंभः भक्तांची परीक्षा घेण्यासाठी मायामय रूप धारण करणारे. 749 अलोभाः लोभरहित. 750 अर्थविच्छंभुः सर्वांचे प्रयोजन जाणणारे कल्याण निकेतन शिव. 751 सर्वभूत महेश्वराः सर्व प्राणी मात्रांचे परमेश्वर.
752 स्मशाननिलयाः स्मशानवासी. 753 त्र्यक्षः त्रिनेत्रधारी. 754 सेतुः धर्ममर्यादेचे पालक, भवसागरातून तारून नेणारे सेतुरूप. 755 अप्रतिमा कृतीही अनुपम मनोहर स्वरूप असलेले. 756 लोकोत्तर स्फुटालोकाः अलौकिक आणि सुस्पष्ट प्रकाशाने युक्त. 757 त्र्यंबकाः त्रिनेत्रधारी त्र्यंबक नामक ज्योतिर्लिंग स्वरूप. 758 नागभूषणाः नागहारांनी विभूषित. 759 अंधकारीही अंधकासुराचा वध करणारे. 760 मखद्वेषी दक्ष यज्ञाचा विध्वंस करणारे. 761 विष्णुकंधरपातनाः यज्ञमय विष्णूंचे मस्तक धडावेगळे करणारे. 762 हीनदोषः दोषरहित. 763 अक्षय गुणाः अविनाशी गुणांनी संपन्न. 764 दक्षारीही दक्ष प्रजापतीचे शत्रू. 765 पूषदंतभित पूषदेवाचे दात तोडणारे. 766 धुर्जटीही जटाभाराने विभूषित. 767 खड्गपरशुः ज्यांचा परशु सर्वांचे छेदन करतो ते. 768 सकलो निष्कलाः साकार आणि निराकार परमात्मा. 769 अनगाः पापरहित. 770 अकालाः कालप्रभावरहित मृत्युरहित. 751 सकलाधाराः सर्वांचा आधार. 772 पांडुराभाः श्वेतवर्ण अंगकांती असलेले. 773 मृडो नटाः सर्वांना सुख देणारे आणि तांडव नृत्य करणारे. 774 पूर्णः सर्वव्यापी परब्रह्म परमात्मा. 775 पूरयिता भक्तांची अभिलाषा पूर्ण करणारे. 776 पुण्यः परमपवित्र. 777 सुकुमारः ज्यांना स्कंद नामक सुंदर पुत्र आहे असे. 778 सुलोचनाः सुंदर नेत्र असलेले. 779 सामगेयप्रियाः सामगायन प्रिय असलेले. 780 अक्रूराः क्रूरताररहित. 781 पुण्यकीर्तीः पवित्र कीर्ती असलेले. 782 अनामयाः रोग आणि शोकरहित. 783 मनोजवाः मनाप्रमाणे वेगवान. 784 तीर्थकराः पवित्र क्षेत्रे निर्माण करणारे. 785 जटिलाः जटाधारी. 786 जीवितेश्वराः सर्वांचे प्राणेश्वर. 787 जीवितांतकाराः सर्व प्राण्यांचा संहार करणारे. 788 नित्यः सनातन. 789 वसुरेताः सुवर्णमय वीर्य असलेले. 790 वसुप्रदाः धनदाता.
791 सद्गतीही सत्पुरुषांचे आश्रयस्थान. 792 सत्कृतीही शुभ कर्म करणारे. 793 सिद्धीही सिद्धी स्वरूप. 794 सज्जातीही सत्पुरुषांचे जन्मदाता. 795 खलकंटकाः दुष्टांचे निर्मूलन करणारे. 796 कलाधराः शिल्पादी 64 कला धारण करणारे. 797 महाकालभूताः महाकाल नामक ज्योतिर्लिंग स्वरूप काळाचेही काळ. 798 सत्यपरायणाः सत्यनिष्ठ. 799 लोकलावण्यकर्ता सर्व लोकांना सौंदर्य प्रदान करणारे. 800 लोकोत्तर सुखालयाः लोकोत्तर सुखाचा आश्रय. 801 चंद्र संजीवनाः शास्ता सोमनाथ रूपाने चंद्राला संजीवन देणारे सर्व शासक शिव. 802 लोकगुडाः संपूर्ण विश्वाला अव्यक्त रूपाने व्यापून असलेले लोकांच्या बुद्धीच्या पलीकडचे. 803 महाधिपाः महेश्वर. 804 लोकबंधुर्लोकनाथः लोकांना हितोपदेश करणारे व त्यांचे रक्षण करणारे. 805 कृतज्ञः उपकार मानणारे. 806 कीर्तिभूषणाः उत्तम यशाने विभूषित. 807 अनपायोक्षराः विनाशरहित अविनाशी म्हणजेच नित्य. 808 कांतः यमाचाही नाश करणारे. 809 सर्व शस्त्रभृतां वराः सर्व शस्त्रधाऱ्यांमध्ये श्रेष्ठ. 810 तेजोमयो धृतिधराः अत्यंत तेजस्वी आणि कांतिमान. 811 लोकनामग्रणीः सर्व लोकांमध्ये श्रेष्ठ. 812 अणुः अत्यंत सूक्ष्म. 813 शुचिस्मिताः पवित्र हास्य करणारे. 814 प्रसन्नात्मा नित्य आनंदात असणारे कृपापूर्ण स्वभाव असलेले. 815 दुर्जेयाः जिंकण्यास कठीण असे. 816 दुरतिक्रमाः ज्यांनी घालून दिलेल्या मर्यादांचे उल्लंघन करता येत नाही असे दुर्लभ्य. 817 ज्योतिर्मयाः तेजोमय. 818 जगन्नाथः अनंत ब्रह्मांडांचे स्वामी. 819 निराकारः आकाररहित परमात्मा. 820 जलेश्वरः जलाचे स्वामी. 821 तंबुवीणाः तंबू फळाची म्हणजे भोपळ्यापासून बनवलेली वीणा वाजवणारे. 822 महाकोपाः संहार समयी अत्यंत संतप्त होणारे. 823 विशोकाः शोकरहित. 824 शोकनाशनाः भक्तांच्या शोकाचा नाश करणारे. 825 त्रिलोकपाः त्रैलोक्याचे पालक.
826 त्रिलोकेशाः त्रिभुवनाचे स्वामी. 827 सर्वशुद्धीही सर्वांची शुद्धी करणारे. 828 अधोक्षजाः इंद्रिये आणि त्यांचे विषय यांच्या पलीकडचे. 829 अव्यक्त लक्षणो देवा अव्यक्त लक्षणांनी युक्त असलेले देव. 830 व्यक्ताव्यक्तः स्थूल सूक्ष्मरूप. 831 विशांपत्तीही प्रजांचे पालक. 832 वरशीलः श्रेष्ठ शील असलेले. 833 वरगुणाः श्रेष्ठ गुण असलेले. 834 सारः सारतत्व. 835 मानधनाः स्वाभिमानाचे धनी. 836 मयाः सुखस्वरूप. 837 ब्रह्मा सृष्टीकर्ता ब्रह्मदेव स्वरूप. 838 विष्णू प्रजापालः प्रजापालक विष्णू स्वरूप. 839 हंसाः विश्वप्रकाशक सूर्यस्वरूप. 840 हंसगतीही हंसाप्रमाणे चाल असलेले योग्यांची गती. 841 वयाः गरुड रूप. 842 वेधा विधाता धाता जगाला उत्पन्न करणारे म्हणून वेधा, कर्म आणि त्याचे फल देणारे म्हणून विधाता आणि अनेक रूपांनी विश्वाला धारण करणारे म्हणून धाता, ब्रह्मा धाता आणि विधाता नामक देवता स्वरूप. 843 स्रष्टा सृष्टीकर्ता. 844 हर्ता संहार करणारे. 845 चतुर्मुखाः चार मुखे असलेले ब्रह्मदेव स्वरूप. 846 कैलास शिखरवासी कैलास पर्वताच्या शिखरावर निवास करणारे. 847 सर्वावासी सर्वत्र निवास करणारे. 848 सदागतीही निरंतर गतिशील वायुदेवता. 849 हिरण्यगर्भः ब्रह्मदेव स्वरूप. 850 दृगिहिणाः ब्रह्मा स्वरूप. 851 भूतपालः प्राण्यांचे पालन करणारे. 852 भूपतीही पृथ्वीचे स्वामी. 853 सद्योगी श्रेष्ठ योगी. 854 योगविद्योगी योगविद्या जाणणारे योगी. 855 वरदाः वर देणारे. 856 ब्राह्मणप्रियाः ब्राह्मणांविषयी प्रेम आणि आदर असलेले. 857 देवप्रियो देवनाथः देवांना प्रिय असलेले देवांचे अधिपती. 858 देवज्ञः देवतत्व जाणणारे. 859 देवचिंतकाः देवांचा विचार करणारे. 860 विषमाक्ष तीन नेत्र असलेले. 861 विशालाक्ष मोठे नेत्र असलेले. 862 वृषदो वृषवर्धनाः धर्माचा उपदेश करून धर्मवृद्धी करणारे. 863 निर्ममाः ममतारहित. 864 निरहंकारः अहंकार शून्य.
865 निर्मोहा मोहशून्य. 866 निरुपद्रवाः उपद्रव किंवा उत्पात यांपासून दूर राहणारे. 867 दर्पाहा दर्पदाहा अभिमानाचे हनन आणि खंडन करणारे. 868 दृप्ताः स्वाभिमानी. 869 सर्व तू परिवर्तकाः सर्व ऋतूंमध्ये भ्रमण करणारे. 870 सहस्त्रजिताः हजारोंना लाखोंना जिंकणारे. 871 सहस्रार्चिः हजारो किरणांनी प्रकाशरूप सूर्यरूप. 872 स्निग्ध प्रकृती दक्षिणाः स्नेहयुक्त सरळ स्वभाव असलेले आणि उदार. 873 भूतभव्य भवन्नाथः भूत भविष्य आणि वर्तमानाचे स्वामी. 874 प्रभवाः सर्वांच्या उत्पत्तीचे कारण. 875 भूतिनाशनाः शत्रूंच्या संपत्तीचा नाश करणारे. 876 अर्थाः परम पुरुषार्थरूप. 877 अनर्थाः प्रयोजनरहित. 878 महाकोशः अनंत धनाचे स्वामी. 879 परकार्य पंडिताः दुसऱ्यांचे कार्य सिद्ध करण्याचे यथार्थ कौशल्य असलेले एकमात्र विद्वान. 880 निष्कंटाकाः शत्रुरहित. 881 कृतानंदाः अछिन्न आनंदयुक्त. 882 निर्व्याजो व्याजमर्दनाः स्वतः कपटरहित असून दुसऱ्यांचे कपट नष्ट करणारे. 883 सत्ववान सत्वगुणाने युक्त. 884 सात्विकाः सत्वगुणप्रधान सत्वनिष्ठ. 885 सत्यकीर्तिः यथार्थ कीर्तिमान. 886 स्नेहकृतागमाः भक्तांवरील प्रेमापोटी आणि जीवांच्या कल्याणासाठी अनेक शास्त्रांना प्रकाशात आणणारे म्हणजेच प्रकट करणारे. 887 अकंपिताः सुस्थिर निश्चल. 888 गुणग्राही गुणांचा आदर करणारे. 889 नैकात्मा नैककर्मकृताः अनेक रूप होऊन अनेक प्रकारची कर्म करणारे. 890 सुप्रीताः अत्यंत प्रसन्न.